जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोलीत हत्तीच्या त्रासावर ट्रँकुलाईज उपाययोजनेची चाचपणी, कायमस्वरूपी तोडग्यासाठी शासन गांभीर्याने प्रयत्नशील. महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांचे प्रतिपादन. गडचिरोली जिल्ह्यात जंगली हत्तीच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या गंभीर प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शासन गांभीर्याने प्रयत्न करत असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी काल रोज 24 मंगळवारला त्यांनी गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन दिली आहे. ते पुढे म्हणाले की हत्तीच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांना ट्रँकुलाईज करून वळवण्याबाबत देहरादून येथील वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटशी संपर्क साधण्यात येणार आहे. हा मुद्दा आम्ही स्वतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या समक्षही मांडला जाईल. सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी गडचिरोली तालुक्यातील चुरचुरा, पिपरटोला, ढोंडेशिवनी आणि दिभना या गावामध्ये हत्तीच्या हल्ल्यात झालेल्या पीक नुकसानीची पाहणी केली. ठाणेगाव येथे अतिवृष्टीमुळे बाधित 128 हेक्टर क्षेत्राची माहिती घेऊन प्रशासनाला तत्काळ पंचनामे करण्याचे आदेशही दिले. यावेळी 10 सप्टेंबर रोजी हत्ती हल्ल्यात मृत पावलेल्या वामन गेडाम यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयाचा धनादेश देण्यात आला आहे. एकूण 25 लक्ष रुपयाची मदत टप्प्याटप्प्याने दिली जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. ग्रामस्थांनी नुकसान भरपाई मिळण्यात येणाऱ्या अडचणीसाठी अनेक तक्रारी मांडल्या. त्यावर वन विभागाने संवेदनशीलतेने प्रतिसाद दिला आहे. तसेच सरकार लवकरच 50,000 रुपये प्रति एकरी मदतीचा निर्णय घेणार असल्याचीही माहिती त्यांनी दिली. पिपरटोला येथे ग्रामस्थांच्या उपस्थित सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांनी थेट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी संवाद साधला. गडचिरोली जिल्ह्यात हत्ती व वन्यप्राण्यांच्या त्रासामुळे शेतकरी हवालदिल झाला असतानाच शासनाने पुढाकार घेतल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे.
गडचिरोलीच्या हत्तीच्या त्रासावर शासन गंभीर, लवकरच कायमस्वरूपी तोडगा काढेल अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त करण्यात येत आहे. आता आपण महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री माननीय ॲडव्होकेट आशिष जयस्वाल हे प्रसारमाध्यमाशी आपला वार्तालाप करत आहेत. तो वार्तालाप आपण आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून जाणून घेऊया.
हा हत्तीचा प्रश्न हा उद्भवलेला आहे. याच्यावर आम्ही मार्वल कंपनीसोबत, जे शासकीय कंपनी आहे, आणि AIचा वापर करून हे एक नवीन आव्हान आलेलं आहे हत्तीचा, कारण की हा प्रश्न महाराष्ट्रात आपल्या भागात कधीच नव्हतं. परंतु नुकतं मागील काही वर्षापासून वाघाचा प्रश्न आहे, बिबटचा प्रश्न आहे, मनुष्य वन्यजीव संघर्ष आहे, परंतु गडचिरोलीमध्ये हत्तीचा प्रश्न फार गंभीर होत चाललेला आहे. आणि त्यामुळे जसं आम्ही आमच्या भागामध्ये पूर्व विदर्भाच्या जे पेच आणि इकडं नागपूर आणि काही भागामध्ये जे वाघाचा प्रश्न होता त्यासाठी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करत होतो आणि तेच टेक्नॉलॉजी करून आता या भागाच्या शेतकऱ्यांना त्या ज्या ज्या पद्धतीचं त्याच्यावर उपाययोजना त्या करण्याच्या दृष्टीने आता करार आणि प्रक्रिया सुरू आहे आणि भविष्यामध्ये हत्तीचा जो आव्हान आलेला आहे त्याच्यावर योग्य ते उपाययोजना या ठिकाणी करण्यात येईल. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस आलेला आहे त्या पावसामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी आज महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे मंत्रीचा पाहणी दौरा आहे. मी आता चंद्रपूर जिल्ह्याचा दौरा करून या ठिकाणी आलेलो आहो. त्याचे चंद्रपूरचे पालकमंत्री अशोक उईके साहेब देखील माझ्यासोबत होते, स्थानिक आमदारही माझ्यासोबत होते आणि आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील पीक पाहणी दौरा आहे. या भागामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पावसामुळे नुकसान होण्याचं प्रमाण नाही आहे, कारण की इथं सोयाबीन वगैरे पीक नाही आहे. परंतु काही भागामध्ये मागच्या पावसाची जी गॅप झाली होती त्यामुळे काही शेतकऱ्यांना जी दुबार पेरणी करावी लागली होती त्याच्या नुकसानीचा अहवाल मला मागील महिन्यात प्राप्त झालेला आहे. आता मात्र हत्तीचं नुकसान मागे मी दवाखान्याला जाऊन जे इंजुर्ड महिला होती तिची भेट घेतली होती, परंतु आता एक व्यक्तीचा मृत्यू झाला आहे, त्या कुटुंबाला भेट आणि त्या हत्तीमुळे जे नुकसान झालं आहे त्याची पाहणी मी करणार आहे. सोबतच काही जे थोडंफार नुकसान या भागात झालेलं आहे त्याची देखील मी पाहणी करणार आहे.
साहेब, महाराष्ट्रात जे अतिवृष्टी झालेली आहे यामुळे आता शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे, तर सरसकट ओला दुष्काळ करण्यात यावा अशी घोषित करण्यात यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
नाही, सरसकट नुकसान काही जिल्ह्यात कदाचित घोषित करता येईल. जसं आता गडचिरोली जिल्ह्यात नुकसान नाही आहे, चंद्रपूरमध्ये सोयाबीनचं मोठं नुकसान आहे, बीड आणि जालनामध्ये तर पूर्ण कहर या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे पंचनाम्यानुसार जशी नुकसान भरपाई देणं शक्य आहे आणि कुठलाही शेतकरी वंचित राहू नये नुकसान झालेलं आहे हे देखील काळजी घेणं सरकारची जबाबदारी आहे. आणि आपल्याला कालच मंत्रिमंडळाने निर्णय घेऊन 2000 कोटीपेक्षा जास्त निधी जे पूर्वीच्या नुकसान भरपाई ते जाहीर केलेली आहे. सप्टेंबर महिन्याचे पंचनाम्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर शासना स्तरावरून SDRF, NDRFच्या माध्यमातून किंवा सरकारच्या तिजोरीतून जे काही निधी लागेल तो निधी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देऊ. या खूप मोठं संकट शेतकऱ्यांसमोर आहे, परंतु या सर्व संकटाच्या परिस्थितीमध्ये शासन शेतकऱ्यांच्या सोबत ताकदीने उभं आहे आणि त्यांना सर्वतोपरी मदत करण्यात येईल.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.